स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका दोन टप्प्यात. महाराष्ट्रात गेल्या काही वर्षांपासून ठप्प पडलेले आपल्या गावात आपले सरकार आता अस्तित्वात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या निवडणुका दोन टप्प्यात होणार असल्याची विश्वसनीय माहिती आहे. राज्य निवडणूक आयोगाने या संबंधात सुरू केलेल्या तयारीनुसार निवडणूक मतदान यंत्रांची उपलब्धता वाढल्याने आता चार टप्प्याऐवजी महाराष्ट्रातील निवडणुका केवळ दोन टप्प्यात होणार असल्याचे समजते. निवडणुकीची रणधुमाळी सुरू, आरक्षण सोडतीनंतर इच्छुकांच्या हालचालींना वेग. नोव्हेंबर 10 ते 15 या तारखेदरम्यान निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील 32 जिल्हा परिषदा, सर्व नगरपालिका आणि नगरपरिषदा यांची निवडणूक पहिल्या टप्प्यात होईल तर मुंबईसह दुसऱ्या टप्प्यातील महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. या निवडणुका सध्याच्या सदोष मतदार याद्यानुसार होऊ नये तर संपूर्ण याद्या बदलून त्या घ्याव्यात अशी मागणी महाविकास आघाडीतर्फे केली जाते आहे. या संदर्भात 1 नोव्हेंबर रोजी विरोधी पक्षांनी संयुक्त मोर्चाचे आयोजन केले आहे. मात्र या संदर्भात निवडणूक आयोगाने दिलेल्या स्पष्टीकरणानंतर याद्यांमधील कोणत्याही त्रुटी निवडणूक प्रक्रिया मागे ठेवण्यात या मोठ्या नाही.